ऐसी जोडी करा रामकंठी धरा, तेने चुके फेरा गर्भवास. नासिवंत आटी प्रिया पुत्र धन बीज ज्याचा क्षीणतेची फळ. नाव धड करा सहस्रनामाची ते हे भव सिंधू सिथडी पावे. नाशिवंताटी प्रिया पुत्र धन बीज ज्याचा क्षीणतेची फळ. तुका म्हणे काळा हाना तोंडावरी भाता भरा हरी रामबाने. नाशिवंताटी प्रिया पुत्र धन बीज ज्याचा क्षीणतेची फळ. महायोग पीठे तटे भीमरथ्यांबरं पुंडरीकाय धातु मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्फूर्ति प्रदेशं विधींद्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. संपाद्य ज्ञानंच विदाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजा. वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. ऐसी जोडी करा रामकंठी धरा, तेने चुके फेरा गर्भवास. नाशिवंताटी प्रिया पुत्र धन बीज ज्याचा क्षीणतेची फळ. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी चिंतनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु जगतमान्य देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे महामेरू असणारे ज्ञानेश्वरी तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून या अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय मानवी देहाला आलेल्या प्रत्येक जीवाला यथार्थ जोडीची शिकवण देतात. अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी, अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हा सर्व मायबापासमोर ठेवण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा. तो असा भव्य दिव्य स्वरूपाचा हा एक दिवशी kirtan महोत्सव की निमित्तानं आहे, काय कारणानं आहे, तुम्हा सर्व मांडकीकर ग्रामस्थ मंडळीला ज्ञात जरी असलं तरी सांगण्यासाठी तुम्हाला खूप दुरून बोलवलंय. या विश्वाचं आराध्य दैवत, ज्यांचं जीवनही आदर्श आहे, ज्यांचं जगणंही आदर्श आहे, ज्यांची मैत्रीही आदर्श आहे, ज्यांचं शत्रुत्वही आदर्श आहे, जो पतीही आदर्श आहे, जो भाऊही आदर्श आहे, जो मुलगाही आदर्श आहे, असे असणारे माझे प्रभू रामचंद्र भगवान परमात्मा यांचा जन्मोत्सव आहे महाराज. आणि त्या जन्मोत्सवानिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम, नजर लागावा एवढा गोड कार्यक्रम तुम्ही सर्व मंडळींनी केलाय. द्यावे तेवढे धन्यवाद तुम्हा सर्व मंडळीला. खरं सांगू का मायबाप तुम्हाला, मानवी देहाला आलेल्या प्रत्येक जीवाकडून काही गोष्टी घडल्या पाहिजेत.
जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाकडून काही गोष्टी घडल्या पाहिजेत, त्यामध्ये प्रामुख्यानं तुमच्या आणि माझ्याकडून देवाचा उत्सव घडला पाहिजे. याचं कारण सांगू का महाराज? हल्ली माणसं माणसाचे उत्सव खूप चांगल्या प्रमाणे करता येते. 90-90 वर्षाच्या डंगऱ्यांना सुद्धा असं वाटतं की माझा वाढदिवस साजरा झाला पाहिजे. आता काय असं कार्य असतं माणसाचं की ते कीर्तनकार आणि कीर्तनातून वर्णन करावं? अजिबात नाहीये. मनुष्य जन्माला आला, मोठा झाला, शाळेत गेला, लग्न झालं, 2-4 लेकरं झाले, लय चांगला असेल तर ग्रामपंचायतचा सदस्य झाला, त्याच्यापेक्षा बरा असेल तर सरपंच, आणि काय याच्यापेक्षा म्हातारा होतो, वयस्कर होतो, मरून जातो. माणसाचं चरित्र कीर्तनकार आणि कीर्तनातून वर्णन करावं एवढं माणसाची लायकीच नाहीये महाराज. चरित्र एक तर साधूचं वर्णन करावं, नाही तर चरित्र एक तर देवाचं करावं. का? देवाचं चरित्र तुमच्या आणि माझ्यासाठी आदर्श आहे आणि साधूचं चरित्र तुमच्या आणि माझ्यासाठी काहीतरी हितकारक आहे. म्हणून या दोन महात्म्याचे चरित्र तुमच्या आणि माझ्या जीवनात घडले पाहिजे. मानवी देहाला आलेल्या ट्रबल कमी करा दादा याचा थोडा. मानवी देहाला आलेल्या प्रत्येक जीवाकून देवाचा उत्सव घडला पाहिजे. प्रभू रामचंद्राचा जन्म उत्सव साजरा करणं हे तुमचं आणि माझं कर्तव्य नाहीये. प्रभू रामचंद्राचा उत्सव साजरा करणं हे तुमच्या आणि माझ्या सर्व हिंदू बांधवाचा धर्म आहे. कोणता आहे? धर्म आहे. मला आनंद वाटतो महाराज, सध्या जर तुम्ही महाराष्ट्राचा या देशाचा सर्वे केला ना तर छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती असेल, गुढीपाडवा असेल, रामनवमी उत्सव एवढ्या थाटामाटात महाराष्ट्र साजरा करतोय, देश साजरा करतोय. अख्खा महाराष्ट्र नव्हे, अख्खा जिल्हा नव्हे, अख्खा देश नव्हे, अख्खं विश्व या दिवशी भगवामय झालं. याचं कारण फक्त आपण हिंदू मंडळी आहोत महाराज. आणि केला पाहिजेत. ज्या विश्व मालकाने तुम्हाला या विश्वामध्ये जन्माला घातलंय त्या विश्व मालकाच्या उपकारातून ऋणी होण्यासाठी आपण गोकुळाष्टमी साजरी करतोय, आपण दत्त जयंती साजरी करतोय, आपण महाशिवरात्र साजरी करतोय. त्याचा उत्सव तुम्ही जीवनामध्ये केला पाहिजेत. महाराजांचं प्रमाण किती गोडी ऐका. जेने हा जीव दिला दान,
जेने हा जीव दिला दान,
तयाचे करीन चिंतन,
तयाचे करीन चिंतन,
जगजीवन नारायण,
जगजीवन नारायण,
गाईन गुण तयाचे, गाईन गुण तयाचे, जोया धीवरे तीरी हो, जोया धीवरे तीरी,
जो या विवरेच्या तिरी.
जेने हा जीव दिला दान तयाचे, करीना चिंतन जगजीवन नारायण गायन गुण तयाचे. मायबाप थोडं लक्ष द्या माझ्या कीर्तनाकडे. वर्षातून एक महिना आपला पितृपक्ष असतो. कोणता पक्ष असतो? पितृपक्ष. त्या एका महिन्यामध्ये आपण आपल्या वाडवडिलाला जेवू घालतो का? ते संतुष्ट राहावे, त्यांनी तुम्हाला आणि मला आशीर्वाद द्यावा. तुमचे आणि माझे पित्र तुमच्या आणि माझ्यावर संतुष्ट राहावे, तुमच्या आणि माझ्या पित्रांनी तुम्हाला मला आशीर्वाद द्यावा, यासाठी आपण पितृपक्षामध्ये एक महिना आपल्या वाडवडिलांना जेवू घालतो. आता अक्षय तृतीयाला सुद्धा आपण जेवू घालतो, बरोबर आहे? कारण ही परंपरा आहे, हिंदू संस्कृतीचा नियम आहे. मग जसे पित्र तुमच्या आणि माझ्यावर खुश व्हावे यासाठी आपण पितृपाठ करतो, तसं भगवंताने तुमच्या आणि माझ्यावर खुश व्हावं, त्याने तुम्हाला मला आशीर्वाद द्यावा, याच्यासाठी भगवंताचे उत्सव खूप आनंदात केले पाहिजेत. मला आनंद वाटतो महाराज, तुम्ही सर्व मांडकीकर मंडळींनी खूप सुंदर नियोजन केलंय. एक दिवशी हा कीर्तन महोत्सव आहे आणि त्यानिमित्त तुम्हा सर्व मायबापाच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला आहे. प्रभू रामचंद्राचं चरित्र तुमच्या आणि माझ्यासाठी आदर्श आहे. ज्या ज्या वेळेस देव अवतार घेतो त्या अवताराचं कार्य सर्व मंडळीला माहित आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. ज्या ज्या वेळेस या धर्मावर ग्लानी येते, ज्या ज्या वेळेस या धर्मावर संकट येतं, त्या त्यावेळेस माझा भगवान परमात्मा अवतार घेतो. भगवद्गीतेमधलं तुम्हाला उदाहरण दिलंय, दुसरं उदाहरण मी तुम्हाला तुलसीदासजी देतो. किती गोड आहे ऐका. हो जब जब होए धर्म की हानि, बाढ़ही असुर अधम अभिमानी. राम सिया राम सिया राम जय जय राम. तब तब धरी प्रभु विविध शरीरा, हरहि कृपा निधि सज्जन पीरा. राम सिया राम सिया राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ज्या ज्या वेळेस या धर्मावर ग्लानी येते, ज्या ज्या वेळेस या धर्मावर संकट येतंय, त्या त्यावेळेस माझा भगवान परमात्मा अवतार घेतो. दोन पुरावे तुम्हाला मी दिले. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गीतेच्या चौथ्या अध्यायामध्ये सांगतात एक पुरावा, दुसरा तुलसीदासजी तुम्हाला रामायणात सांगतात दुसरा पुरावा, आणि तिसरा पुरावा घ्या. धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार घे.
धर्म रक्षावया अवतार घेसे, धर्म रक्षावया
धर्म रक्षावया अवतार घेसे, धर्म रक्षावया, धर्म रक्षावया अवतार घे.
धर्म रक्षावया अवतार
आपुल्या पाळीसी भक्त जना, आपुल्या पाळीसी भक्त जना, अंबरुषी साठी जन्म सोसियेले, अंबरुषी साठी जन्म सोसियेले.
अवतार
धर्म रक्षावया अवतार घेसे आपुल्या पाळीसी भक्तजना. ज्या ज्या वेळेस या धर्मावर ग्लानी येते, ज्या ज्या वेळेस भगवान देशावर ग्लानी येते, संकट येतंय, त्या त्यावेळेस माझ्या भगवान परमात्माचे अवतार आहे. आता अवतार तरी किती मानायचे हाही मोठा प्रश्न आहे.